माध्यमातून जे बघितलं, दोन विषय त्याच्यामध्ये आहेत. ज्यांच्यावर धमकीची भाषा वापरलेली आहे, ज्या व्यक्तीचं नाव घेतलं जातंय त्या व्यक्तीनं एक खुलासा केलाय की तो माझा आवाज नाहीच आहे आणि त्याच्या विरोधामध्ये त्यांनी स्वतः तक्रार दाखल केलेली आहे. त्याच्यामुळं अशा पद्धतीची आधुनिक तंत्रज्ञान वापरून जर कोण चुकीचं काही करत असेल तर त्याची देखील चौकशी झाली पाहिजे. आणि एखाद्या इतिहासकाराबद्दल जर कोण हे बोललं असेल तर ते देखील चुकीचं आहे. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ते व्हायरल झालेलं जे संभाषण आहे हे त्याच व्यक्तीचं आहे का हे पहिलं तपासणं गरजेचं आहे. पालकमंत्री कोण करावेत कोण नाही करावेत त्याचे सगळे अधिकार हे मुख्यमंत्री महोदयांना आहेत. आणि महायुतीचं सरकार असल्यामुळं शिवसेनेचे आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजितदादा यांच्याशी एकत्र बसूनच या संदर्भातले निर्णय होते आणि जे काही दोन ठिकाणी राहिलेले आहेत त्याचा देखील लवकरात लवकर निर्णय होईल.
तर उदय सामंत यांची आपण ही प्रतिक्रिया बघत होतो. मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झाली होती, त्यानंतर त्यांचा हा संवाद.